एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जे शीतयुद्ध सुरू आहे त्या वादाचा आता पुढचा अंक सुरू झाला आहे आणि हे शीतयुद्ध आता ग्राउंडवर आलं आहे आणि जाहीरपणे त्याची कबुली द्यायला सुरुवात झाली. म्हणजे गेल्या अनेक दिवस हे शीतयुद्ध सुरू होतं, कुरघोड्या सुरू होत्या, पण या सगळ्या कुरघोड्या या अंडरग्राऊंड होत्या. त्याबद्दल कोणाला जरी विचारलं तरी ते असं काही नाही आहे असं सांगत होते. पण काल हे शीतयुद्ध अतिशय टोकदार वळणावर आणि पुढच्या टप्प्यावर येऊन पोहोचलं. काय हा पुढचा टप्पा? तर काल शिंदे सेनेच्या काही मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली. आता हा पुढचा बेंचमार्क हा खूप मोठा आहे आणि खूप उंच आहे. म्हणजे काही मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घालणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आता ही गोष्ट करून शिंदे सेनेच्या मंत्र्यांना नेमकं काय दाखवून द्यायचं होतं, किंवा बाहेर येऊन जाहीरपणे शिंदे सेनेचे जे आमदार आहेत किंवा माजी आमदार आहेत, मंत्री आहेत, यांनी जाहीरपणे या वादाची कबुलीसुद्धा दिली. म्हणजे एवढे दिवस ती कबुली दिली जात नव्हती, पण आता ती कबुली दिली जाते. म्हणजे हे अंडरग्राऊंड असलेला जो वाद होता तो आता ओव्हरग्राऊंड म्हणजे वरती आलाय. आता हा वाद नेमका कशावरनं सुरू झाला, शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी नेमका बहिष्कार का घातला आणि यावर देवेंद्र फडणवीसांची भूमिका काय आहे आणि हे कोणत्या दिशेनं जातंय हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणजे पास्टमध्ये काय झालंय, म्हणजे भूतकाळात काय झालंय, आत्ता काय घडतंय आणि त्याचे परिणाम भविष्यात काय होणार आहे, या तिन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर शिंदे सेनेचे काही मंत्री हे मंत्रिमंडळ बैठकीला काल गैरहजर होते. आता तुम्ही म्हणाल की गैरहजर असणं ही नॉमिनल गोष्ट आहे, म्हणजे काही मंत्र्यांना काही कामं असतील किंवा परदेशवारीवर असतात मंत्री काही वेळा, किंवा मतदारसंघात अशा गोष्टी घडलेल्या असतात की ते मंत्रिमंडळ बैठकीला काहीदा येऊ शकत नाहीत. पण तसं घडलं नाही. म्हणजे या मंत्र्यांनी बहिष्कार घातला हे पुढं आलंय. आता बहिष्कार घातला याचं आणखी एक उदाहरण म्हणजे त्याआधी जी शिंदेंनी बैठक घेतली त्यांच्या मंत्र्यांची, त्या बैठकीला हे सगळे मंत्री उपस्थित होते, पण ते मंत्रिमंडळ बैठकीला काही आले नाहीत. आता हा बहिष्कार नेमका का घातला गेला, तर या वादाला अतिशय टोक येण्याचं आणि हा वाद जमिनीवर येण्याचं कारण काय आहे, तर ते कारण ठरलं डोंबिवलीतले काही पक्षप्रवेश. आता काय झालं, डोंबिवलीत भाजपनं काही पक्षप्रवेश केले, म्हणजे शिंदे सेनेचे, ठाकरे सेनेच्या काही लोकांना त्यांनी प्रवेश दिला. आता डोंबिवली हा तसं पाहायला गेलं तर कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल किंवा आजूबाजूचा पालघरचा हा परिसर असेल, हा शिंदे सेनेचा बालेकिल्ला आहे. म्हणजे स्वतः एकनाथ शिंदेंचा तो स्ट्रॉंग होल्ड आहे.
आता या स्ट्रॉंग होल्डमध्ये गेल्या काही दिवसांपासून शिंदेंना कॉर्नर करण्याचे प्रयत्न सुरू होते. त्याबद्दल मी व्हिडिओ बनवला. म्हणजे गणेश नाईक असतील किंवा संजय केळकर असतील किंवा खुद्द भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण हे असतील, यांनी अनेकदा शिंदेंवर टोकदार टीका केली आणि त्यांना कॉर्नर कसं करता येईल हे बघितलं. म्हणजे अधिकाऱ्यांना, शिंदेंच्या फेवरमध्ये जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर रेड पडण्याच्या सुद्धा घटना घडल्या. आता या सगळ्या घटना घडत असताना शिंदेंना आपल्याला कॉर्नर केलं जातं हे लक्षात आलं होतं आणि त्यांची या गोष्टीमुळं कोंडी होत होती. अक्षरशः तुम्हाला जर आठवत असेल तर लोकसभेची जी इलेक्शन होती त्यावेळी श्रीकांत शिंदेंना कल्याण डोंबिवलीतून तिकीटच मिळू नये यासाठी भाजपनं प्रयत्न केले. आता भाजपच्या या आक्रमक धोरणामुळं शिंदेंची कोंडी होत होती, त्यांना त्या गोष्टीचा त्रास होत होता, त्यांना गुदमारल्यासारखं होत होतं आणि या सगळ्या गोष्टी होत असताना शिंदेंची नाराजी ही दिवसेंदिवस वाढत होती. आता ही नाराजी शिंदेंची काही कमी नाही आहे, म्हणजे ही फार पूर्वीपासूनची नाराजी आहे. म्हणजे ज्यावेळी हे सरकार स्थापन झालं त्यावेळी मलाच मुख्यमंत्री केलं पाहिजे, माझ्यामुळेच हे सरकार सत्तेत आलं, मी लाडकी बहीण योजना आणली, मी मराठा समाजाला नीटपणे टॅकल केलं, या सगळ्या गोष्टी शिंदेच्या मनात होत्या आणि त्यामुळं आपणच मुख्यमंत्री होणार आहे असं शिंदे मानून चालले होते आणि शिंदेंनी मुख्यमंत्रीपदासाठी ताणून धरलं होतं आणि त्यामुळं मुख्यमंत्री ठरायला, मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायला अनेक दिवस लागले होते. आता ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे आणि तेव्हापासनं शिंदे हे नाराजच होते. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांची नाराजी अनेकदा बाहेर येत होती. आता नाराजीचं आणखी एक कारण म्हणजे ज्यावेळी हा कॉन्फ्लिक्ट झाला, म्हणजे फडणवीस विरुद्ध शिंदे हा कॉन्फ्लिक्ट ज्यावेळी मुख्यमंत्री पदासाठी झाला त्यावेळी फडणवीसांनी आणि शिंदेंनी एकमेकाच्या विरोधात कुरघोड्या करायला सुरुवात केली. म्हणजे आता फडणवीस मुख्यमंत्री झाले तर फडणवीसांनी शिंदेंचे जे मंत्री आहेत, आमदार आहेत यांना कोंडीत पकडायला सुरुवात केली. आता लक्षात घ्या, तुम्हाला आठवत असेल की मधल्या काही काळात शिंदेंच्या मंत्र्यांचे, म्हणजे ते संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील किंवा इतर कोणतेही मंत्री असतील, म्हणजे एव्हाना शिंदेंचे खासदार असलेले संदीपान भुमरे असतील, या सगळ्या नेत्यांचे भ्रष्टाचार बाहेर येत होते. म्हणजे त्यांच्या जमिनीची प्रकरणं बाहेर येत होती, कोणाच्या पैशाच्या बॅगेचे व्हिडिओ बाहेर येत होते, किंवा कोणाला सालारजंग घराण्याची जी जमीन आहे ती जमीन बळकावल्याचे आरोप होत होते. या सगळ्या गोष्टीमधून शिंदेंच्या नेत्यांची कोंडी केली जात होती. म्हणजे लक्षात घ्या, भाजपच्या कोणत्याही मंत्र्याचा कोणताही घोटाळा बाहेर येत नव्हता, पण शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांच्या मंत्र्यांचे किंवा आमदारांचे घोटाळे आणि प्रकरणंही बाहेर येत होती. या गोष्टीतून शिंदेंची प्रचंड कोंडी होत होती. आता ठाण्यात होणारी कोंडी एकीकडं आणि आमदार आणि मंत्र्यांची होणारी कोंडी ही एकीकडं. आता या सगळ्या गोष्टी होत असताना दिवसेंदिवस शिंदेंच्या नाराजीचा पारा हा चढत होता.
आता हा पारा चढत असताना हा पारा कुठंतरी फ्लॅश होणार किंवा समोर येणार असं अनेकदा वाटत होतं आणि हा ग्राउंडवर येईल, जाहीरपणे हे नेते एकमेकाविरोधात बोलतील असं सगळ्यांनाच वाटत होतं. आता तो पॉईंट डोंबिवलीच्या या प्रवेशाच्या निमित्तानं आला. म्हणजे अंतर्गत हा संघर्ष सुरू होता. शिंदे त्यांच्या खासदारांना, आमदारांना किंवा श्रीकांत शिंदेंना घेऊन अनेकदा गृहमंत्री अमित शहांना भेटत होते, या सगळ्या गोष्टी दिसत होत्या. पण हा वाद ते अनेकदा डिनाय करत होते, म्हणजे ते नाकारत होते की आमच्यात असा काही वाद आहे. आता ही सगळी गोष्ट घडल्यानंतर हा वाद ग्राउंडवर आला आज. काल यात आणखी एक गोष्ट घडली, ती म्हणजे ही सगळी मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर आमचे मंत्री नाराज आहेत असं शिंदेंनी फडणवीसांना सांगितलं आणि त्यानंतर हे मंत्री आणि फडणवीस यांच्यात एक भेट झाली असं सांगितलं जात आहे. आता या भेटीत काय घडलं तर रवींद्र चव्हाण जे आहेत, म्हणजे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्या अतिशय जवळचे आहेत, या रवींद्र चव्हाणांची जी तक्रार आहे ती शिंदेंच्या मंत्र्यांनी आणि शिंदेंनी फडणवीसांकडे केली. आता शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या या नाराजीत फडणवीसांचं काय म्हणणं आहे तर ते म्हणणं मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिंदे गटाचे मंत्री ज्यावेळी फडणवीसांना भेटले त्यावेळी समोर आलं. काय होतं ते म्हणणं तर फडणवीसांनी त्या मंत्र्यांचं ऐकून घेतलं, रवींद्र चव्हाणांबद्दल त्यांना जी नाराजी आहे ती ऐकून घेतली, पण त्यांनी नंतर या मंत्र्यांना झाप झाप झापलं. तुम्ही उल्हासनगरमध्ये काय केलं, म्हणजे तुम्ही भाजपच्या लोकांना पक्षप्रवेश कसे दिले, म्हणजे जो युती आघाडीमध्ये एकमेकांच्या पक्षातल्या लोकांना प्रवेश द्यायचा नाही हा अलिखित नियम असतो, तसा नियम तुम्ही पाळला नाही म्हणून तो भाजपनं का पाळायचा हा प्रश्न फडणवीसांनी शिंदेंच्या मंत्र्यांना विचारला आणि या मुद्द्यावरूनच त्यांनी शिंदेंच्या मंत्र्यांना प्रचंड धारेवर धरलं. आता या सगळ्या गोष्टी फक्त डोंबिवली, उल्हासनगर किंवा मंत्र्यांची कोंडी इथपर्यंत सीमित आहेत का, तर तसं नाही आहे. या गोष्टीला खूप मोठा अँगल आहे आणि तो अँगल म्हणजे स्वबळाचा अँगल. आता हा अँगल मी तुम्हाला अनेकदा सांगितला आहे की भाजपला दोन हजार एकोणतीसची निवडणूक ही स्वबळावर लढवायची आणि त्यासाठी त्यांना पक्षाचा विस्तार करायचा आहे. आता शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, या पक्षांकडे तेवढं बळच उरलं नाही की त्यांच्या नेत्यांना फोडून भाजप ही मोठी होईल. आता बळ कुणाकडे आहे तर बळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे आणि शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. या दोन नेत्यांच्या पक्षातल्या आमदारांचे नेत्यांचे जे चंक आहेत ते फोडून आपल्याला जोडून घ्यायचे आणि एकोणतीसला आपण स्वबळावर निवडणूक लढवायची, हा भाजपचा प्लॅन आहे. म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी तर अमित शहा मुंबईत आल्यानंतर त्यांनी जाहीरपणे असं सांगितलं की भाजपला आता कुबड्यांची गरज नाही आहे. आणि या मुंबईत येऊन का सांगितलं, आता हा इशारा कुणाला होता तर तो स्पष्टपणे शिंदेंना आणि अजित पवारांना होता. म्हणजे भाजपला आत्ताही या क्षणाला बहुमतासाठी शिंदेंची आणि अजित पवारांची गरज नाही आहे हे स्पष्टपणे आणि जाहीरपणे अमित शहांनी सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकनाथ शिंदेंना हा इशारा होता, अजित पवारांना हा इशारा होता की आता आम्ही स्वबळासाठी प्रयत्न करतोय. आता यात स्वबळाचा तर मुद्दा आहेच, पण दुसरा एक मुद्दा आहे. कोणता आहे तो दुसरा मुद्दा? तर तो दुसरा मुद्दा म्हणजे महानगरपालिकेचा, आणि स्पेशली हा मुंबई महानगरपालिकेचा मुद्दा आहे. हा मुद्दा काय आहे ते तुम्हाला समजून सांगतो. तर गेल्या काही महिन्यांमध्ये एकनाथ शिंदेंकडं हा माजी नगरसेवकांचा खूप मोठा फ्लो आहे. म्हणजे ठाकरे गटाचे असतील किंवा काँग्रेसचे असतील, खूप मोठे माजी नगरसेवक हे मुंबईत एकनाथ शिंदेंकडे गेलेत. आता हे सगळे नेते एकनाथ शिंदेंकडे गेल्यामुळं त्यांना तिकीट मिळावं यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्नशील आहेत. आता ह्या पंच्याहत्तर लोकांना जर तिकीट द्यायचं म्हटलं आणि युतीमध्ये जर निवडणूक लढवायची म्हटलं तर भाजपला किती जागा मिळतील हा प्रश्नच आहे. त्यामुळं भाजपा शिंदेंकडे आलेले या माजी नगरसेवकांना तिकीट द्यायला तयार नाही आहे. आणि याला कारण काय दिलं जातंय तर तेच कारण आहे जे पूर्वापार भाजप शिंदेंना आणि अजित पवारांना देत आलंय. ते कारण कोणतं आहे तर ते कारण म्हणजे सर्वेचं. म्हणजे आम्ही गुप्त सर्वे केला आहे आणि हे माजी नगरसेवक काही निवडून येणार नाहीत असं भाजप शिंदेंना सांगतंय. कारण मुंबई महापालिकेत भाजपला हे स्वतःचं बळ वाढवायचं आहे, स्वतःचे नगरसेवक वाढवायचे आहेत आणि स्वतःचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे असले तर त्यांना जास्तीत जास्त जागा या लढवाव्या लागणार आहेत आणि जास्तीत जास्त जागा या लढवायच्या असतील तर शिंदेंना कमी जागा द्याव्या लागणार आहेत. आता शिंदेंना कमी जागा द्यायच्या आणि त्यांच्या पक्षाची जी वोट बँक आहे, त्यांची जी मतं आहेत ती सुद्धा आपल्या पारड्यात पाडून घ्यायची, हा भाजपचा प्रयत्न आहे. म्हणजे एक प्रकारे भाजपसाठी ती विन विन सिच्युएशन असणार आहे. आता शिंदेंनी या माजी नगरसेवकांना प्रवेश दिल्यामुळं शिंदेंना त्यांना तिकीट द्यावं लागणार आहे, त्यामुळं शिंदे कमी जागा घ्यायला तयार नाही आहेत, हा मोठा वाद आहे. आणि या सगळ्या वादामुळं शिंदेंवर प्रेशर बनवणं सुरू आहे. टप्प्याटप्प्यानं त्यांना प्रेशराईज केलं जातं आहे आणि या प्रेशरचा जो फ्लॅश पॉईंट होता, म्हणजे या प्रेशरचं जमिनीवर येणं होतं, ते काल डोंबिवलीच्या प्रवेशाच्या निमित्तानं शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर जो बहिष्कार घातला त्यातून बाहेर आलं. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर आणि या मुद्द्याचे सगळे अँगल बघितल्यानंतर नेमकं भाजप चुकतंय की शिंदे चुकतायत हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.